कल्पना चुंबळे यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा संपन्न. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कल्पना चुंबळे पहिल्या महिला सभापती. विल्होळी ग्रुप विविध कार्यकारी सहकारी विकास सेवा संस्थेच्या संचालिका, माजी चेअरमन तथा नाशिक महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका कल्पना शिवाजी आप्पा चुंबळे यांची नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या त्र्याहत्तर वर्षानंतर पहिल्या महिला सभापती म्हणून निवड झाली. श्री क्षेत्र विल्होळी पंचकृषीच्या वतीनं गवळाणे, विल्होळी, राजूर, बहुला, जातेगाव, तळेगाव, अंजनेरी, पिंपळ, नाशिक या विविध कार्यकारी सहकारी सोसायटी, ग्रामपंचायत विल्होळी, सरपंच, उपसरपंच तसेच समस्त ग्रामपंचायत व ग्रामस्थ मंडळी पंचकृषी विल्होळी यांच्या वतीनं श्रीकृष्ण लॉन्स विल्होळी येथे नुकताच भव्य नागरी सत्कार सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी सत्कार सोहळा कार्यक्रमाचे अध्यक्ष नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शिवाजी आप्पा पांडुरंग चुंबळे, नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती विनायक शंकर माळेकर, संपतराव सकाळे, जगन्नाथ कटाळे, तानाजी करंजकर, जगदीश अपसुंदे, युवराज कोठोळे, भास्कर गावित, धनाजी पाटील, चंद्रकांत निकम, राजाराम धनवटे, प्रल्हाद काकड, सविता तुंगार, संदीप पाटील. कार्यक्रमाचे आयोजक वाळू नवले यांनी उपबाजार समितीची मागणी केली. या मागणीला सर्व संचालक मंडळांनी त्याचा विचार नक्कीच केला जाईल असं आश्वासन दिलं. या प्रसंगी विल्होळी सोसायटीचे व्हाईस चेअरमन दगडू निंबेकर, प्रताप चुंबळे, गणपत नवले, उत्तम थोरात, बाळू भावनाथ, बाळू ढगे, बाळू नरवाडे, संजय घेळ, थोरातताई, पप्पू धडे, दशरथ ढबळे, भाऊसाहेब भावनाथ, अमोल चव्हाण, बबनराव गायकवाड, विष्णू अण्णा घेळ, जानकी चव्हाण, भास्कर थोरात, सुभाष चव्हाण, समाधान चव्हाण, विल्होळी ग्रुप विविध कार्यकारी सहकारी विकास सेवा संस्था, पोपटराव पवार सचिव, सर्व संचालक मंडळ तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीतील सर्व पदाधिकारी आणि संचालक मंडळाचा देखील सत्कार करण्यात आला. सत्कार समारंभाला आलेल्या मान्यवरांसाठी सुरूची अशी जेवणाची मेजवानी देखील देण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रा- प्राचार्य डी एस अहिरे तर प्रास्ताविक विल्होळी ग्रुप विकास कार्यकारी सोसायटीचे चेअरमन वाळू नवले यांनी तर उपस्थितांचे आभार विल्होळी ग्रुप विकास कार्यकारी सोसायटीचे संचालक गणपत नवले यांनी मानले.
आज अ, विल्होळी येथे विविध कार्यकारी सोसायटी, ज्या संस्थेची मी संचालक आहे आणि माजी चेअरमन आहे, त्या सोसायटीने सर्व पंचक्रोशीतील सोसायट्यांनी आणि सर्व संचालक आणि ग्रामपंचायत संचालक यांनी सगळ्यांनी मिळून माझा आणि माझे पती आणि आमचे सर्व संचालक कृषी उत्पन्न बाजार समितीचे यांचा सत्कार समारंभ आयोजित केला आणि त्यांचा सन्मान केला. त्याबद्दल सर्व पंचक्रोशीतील सर्व नागरिकांचे मी खूप ऋणी आहे, कारण त्यांच्यामुळेच मी निवडून आले आणि त्यांच्यामुळेच मी एवढ्या मोठ्या पदावर, म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समिती त्र्याहत्तर वर्षामध्ये लेडीज भरपूर वेळा निवडून आल्या, पण स्त्रियांना काही कोणी कधी उपसभापती करीत आले, पण सभापती काही कोणी कधी केलं नव्हतं. पण हे माझ्या पतीमुळे आणि सर्व संचालकांच्या आग्रहामुळे त्यांनी मला त्र्याहत्तराव्या वर्षी महिला स-, स-, सर्वप्रथम महिला सभापती होण्याचा मान मिळवून दिला. त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानते, ऋण व्यक्त करते. एवढंच बोलते आणि थांबते. जय श्रीराम.
विल्होळी विविध कार्यकारी सोसायटीच्या वतीनं, गवळाणे विविध कार्यकारी सोसायटीच्या वतीनं आंबेगावला ग्रामपंचायत, सारूळ ग्रामपंचायत, सारूळ विविध कार्यकारी सोसायटी, राजूर बावला विविध कार्यकारी सोसायटी, दहेगाव विविध कार्यकारी सोसायटी, पिंपळद सोसायटी, तळेगाव, जातेगाव, पाथर्डी, पिंपळगाव खांब आणि अंबड या सर्व सातपूर या सर्व संचालकांनी इथं नागरी सत्कार ठेवला होता. सभापती, उपसभापती आणि संचालक मंडळाचा. त्यामध्ये या सर्व पंचक्रोशीतील नागरिकांनी किंवा शेतकऱ्यांनी जी मागणी आमच्याकडे केलेली ती निश्चितचपणे आम्ही पूर्तता केल्याशिवाय राहणार नाही. आणि एवढे भरभरून हे सगळं शेतकरी आले. खरं तर ह्या पंचक्रोशीला अख्खं राजकारण आमचं जे चाललंय ते यांच्यामुळंच आज आम लोकांच्या नजरेमध्ये जर आलं असेल तर विल्होळी असं ही पंचक्रोशीतली सगळ्या गावाच्या गावाची नावं मी घेतली. त्या माध्यमातूनच पंचायत समिती, जिल्हा परिषद असू द्या, विविध कार्यकारी सोसायटीचे याचे आम्ही संचालक पण आहे. आणि नाशिक महापालिकेत नगरसेवक व्हायला ह्याच गावचा आणि ह्या पंचक्रोशीचा खूप आम्हाला आधार आहे. कारण आमच्या इकडं दूध विक्री करणारे सर्व शेतकरी किंवा दुधावाले हे सगळं गरम महापालिकेला आम्हाला मदत करतात. तसंच आता मार्केट कमिटीला आम्हा दोघांनाही संचालक करण्याला ह्याच विविध कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातूनच आज आमची पुढे वाट चालू आहे. म्हणजे माझ्या भावाला माझ्या जाण्यापूर्वी या पंचक्रोशीला खूप आमच्यावरती आम्हाला मोठा आधार दिला. त्या माध्यमातून आम्ही हे सगळं राजकारण जे चाललंय ह्या पंचक्रोशीच्या माध्यमातून, म्हणून या सर्व गावांचे यांचे मी नावं घेतले, या सगळ्या गावांचे आभार मानतो. आम्हाला बोलवलं, सत्कार केला आणि आमचा जो कोण गौरव केला तो निश्चितचपणे आम्ही तो त्याला सार्थक ठरू अशी मी आपल्याला.
आमच्या विल्होळी विल्होळी विकास ग्रुप सहकार सोसायटीच्या विद्यमान संचालिका, माजी चेअरमन आणि नाशिक महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका आणि नवनिर्वाचित कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती माननीय श्री कल्पनाताई चुंबळे यांच्या सत्काराच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही आज या ठिकाणी हा पंचकृषीच्या वतीने त्यांचा भव्य दिव्य असा सन्मान या ठिकाणी आयोजित केला. हा विलोळी ग्रुप विकास सहकार सोसायटी, गवळाणे विविध विकास सहकार सोसायटी सोसायटी राजूर विविध विकास सहकार सोसायटी, पिंपळद विविध विकास सहकार सोसायटी, जातेगाव दहेगाव विविध विकास सहकार सोसायटी आणि तळेगाव अंजनेरी विविध विकास सहकार सोसायटी व पाथर्डी विविध विकास सहकार सोसायटीच्या माध्यमातून आज हा पंचकृषीच्या वतीने हा नागरिक सत्कार मान्य श्री कल्पनाताई चुंबळे आणि शिवाजी आप्पा चुंबळे यांच्या उपस्थितीत आणि यांच्या मार्गदर्शनाखाली नव्हे तर यांच्या यांचा सत्कार आज आम्हाला करण्याची या ठिकाणी संधी मिळाली. त्याबद्दल मी आपल्या सर्व संचालक मंडळ, या मार्केट कमिटी सर्व संचालक मंडळ, उपसभापती सर्व उपस्थित राहिलात. आपल्या सर्वांचं मी आपल्या आमच्या या विल्लोळी ग्रुप विकास सहकार सोसायटी चेअरमन या नात्याने मी सर्वांचे आभार मानतो.